विजय आपण.
हातकणंगलेचा उमेदवार मला वाटते मी 2 वर्षापूर्वी जाहीर केला होता की हा माणूस आमदार मी करणारच म्हणून, कारण मागच्या वेळेला आम्ही शेवटच्या 3 दिवसात त्यांना उभा केलं होतं आणि 48,000 मतं घेतली होती आणि काही कारणानं टेक्निकल पराभव तो झाला होता. त्यामुळं 5 वर्ष म्हणजे आम्ही जसं आमचा जनसुराज्य परिवार, वारणा परिवार त्यांच्यासाठी राबला, पण 5 वर्ष अशोकराव माने बापू लोकांच्यामध्ये होते, लोकांनी त्यांना स्वीकारलं होतं आणि ह्याचा परिणाम म्हणून हे 46,000 मताचं मताधिक्य. आणि मग काही गोष्टी या सगळ्या महायुतीपद्धती जागा सुटणं, आवाडे महाडिक ह्या दोघाही घटकांनी त्यात आपला सक्रिय सहभाग देणं, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत करणं, धैर्यशील मानेंना आम्ही सगळ्यांनी मिळून जे मदत लोकसभेला केली त्यांनी मदत करणं, असं सगळं ते एक समीकरण जुळून यावं लागतं. तसं हातकणंगल्यात आम्हाला ते जुळून आलं आणि म्हणून एक अतिशय चांगलं आणि सगळ्यांनी जीवापाड केलं, त्याचा तो विजय आहे म्हटलं तर चुकी.